माल कोकणचा राजा आपला हापूस आणि सगळ्यांचा बापूस. मग सहज का पिकत नाही, अजून एकही झाडाचं पिकला नाही, हे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी kokani kaustubh स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनव काय ह्या नव्हता, सुचत नव्हता, म्हणून मी म्हटलं की जरा तुमका बागेतलं सगळं दाखवते. म्हणजे दोन तीन दिवस झाले काजीच्या बागेत पण नाही इल्ले, काजू बिजू पडले असतले आणि आंबे कितपर्यंत पिका केले ते पण दाखवते. आणि कापे फणस तर काय तुमका माहिती आहे लवकर पिकणत नाही, तर कापे फणस तुमका दाखवते. तुम्ही सांगा हे आम्ही काय सुकत घातले. तर मंडळी सांगा या काय सुकत घातलेलं. हे बघा, भरपूर लोकांना माहितीच असेल. तर आपण जाऊया. हे बघा, दाखवतो तुम्हाला आंबे कितपर्यंत पिकत आले आता. आंबे काय ह्या झाडाला जास्त धरत नाही, तरी पण दोन तीन डझन एवढे आंबे भेटतातच. बघू शकता. हे बघा, इथे बघा, ये देखो असली माल, कोकणचा राजा आपला हापूस आणि सगळ्यांचा बापूस. तर बघू शकता हे अजून जून नाही झालेत, पण हे साधारण आंबे झालेले आहेत. हे बघा, तर बघू शकता या साईडला पण धरलेले आहेत. ये देखो, अजून हे लाल नाही झाले, ते अजून हिंबे हिरवेच आंबे आहेत. हा बघू शकता. तर हे झाले आपल्या आंब्याचं. आता आपण पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो, थांबा. आज व्हिडिओ आपला स्टॉ स्टॉपच नाही करूचा, आपण फक्त कंटिन्यू ठेवायचा. तर मित्रांनो बघा, हा फणस कापे फणस आहेत. मग हे सहज का पिकत नाही, अजून एकही झाडाचं पिकला नाही. हे बघू शकता. तर बा इथे बघ, इथे दोन तीन दिवस नाही आले ना कसे हे चुडता पडलेले आहेत. चुडताना आता घरी घेऊन जायला पाहिजे. आपल्याला नाणीमध्ये टाकायला भेटतात, कारण की हे पिढे विडे आपल्याला हे आग पेटवायला पण कामी येतात. म्हणजे आपल्या कोकणातली कुठलीच वस्तू आहे जी आपली वाया नाही जात, सगळ्या गोष्टी आपल्याला कामी येतातच. तर इथे हे चुडता पडलेले आहेत. झाडांका तर नारळ काय नाही हा, काय बोलायचं आता, जाऊन दे. काजी पडल्यात हलके हलके, आता काजी पण सगळे उलगत दिले, बघू शकतास. काजी उलगवतील म्हणून जास्त काय गावाची नाही, गावले तर पाच सहा पाच सहा तितकेच, बाकी काय नाही. पाणीचा तर नादच नाही करायचा. बघा पाणी बघू शकता किती खोल आहे.
दिसत दिसतंय का नाही दिसतंय तुमच्यावरती आहे. तर हे जामचं झाड आहे, याच्यावरती आपले दोन व्हिडिओ तर झालेलेच आहेत, पण दोन्ही व्हिडिओ आपले डाऊनफॉल झालेले. ओके, काय नाही, ठीक आहे. बघू शकता असं आता दुपार आहे, वर निसर्ग किती भारी वाटतो. ते हे हे बघू शकता, हे सायल्याचे आंबे आहेत. आमच्या इथला हा डॉक्टर. आंबे बघू शकता, खतरनाक आंबे. आपण आलोय परड्यामध्ये, त्या काम आधी आपण करून घेऊया, म्हणजे काय पडलेले काजी ते निवडून घेऊया फटाफट. मग तुम्हाला दाखवतो मी पुढचं. बघा एवढे काजी भेटले आपल्याला जमा करून, खालच्या परड्यातले वरच्या परड्यातले दोन्ही मिळून. आज तुम्हाला मी एक फूल दाखवतो मित्रांनो, त्या फुलाचं नाव सांगा काय हा. या फुलांमध्ये दोन प्रकार असतात, पांढरा आणि लाल. बघू शकता हे बघा, असं दिसत नसेल तुम्हाला मी काढून दाखवतो. तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, या फुलाचा वास भारी येतो. या फुलाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा कुठलं फुल आहे. आपले मित्रांनो काजी सगळे जमा करून झालेले आहेत, काजी पण झाले आणि तुम्हाला मी सगळे व्हिडिओ पण दाखवला. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या मित्रांपाशी हा व्हिडिओ शेअर करा. आणि पुन्हा एकदा भेटू आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत देवा काळजी.